Audio Jungle. Audio Jungle.
चे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे आता आपल्यासोबत आहेत. काँग्रेसनं आता एक चिखलफेक आंदोलन केलं. प्रतिकात्मक पद्धतीनं सरकारच्या पुतळ्यावर चिखल फेकला, पुतळ्याचं दहन केलं. ते आता सध्या आपल्यासोबत आहेत. या आंदोलनासंदर्भात आणि गेल्या लोकसभा निवडणुका आणि आगामी विधानसभा निवडणुकासंदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. भाऊ, आजच्या आंदोलनाबद्दल सांगा. चिखलफेक आंदोलन तुम्ही सरकारवर केलं.
बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून आज जिल्ह्याभरातील सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मिळून महायुतीचं हे जे काही अत्यंत महाभ्रष्ट असं सरकार आहे, महा अकार्यक्षम असं हे सरकार आहे, या सरकारच्या विरोधात आम्ही हे आंदोलन केलं. महाराष्ट्रामध्ये आज अनेक प्रश्न फोफावलेले आहेत. शेतकरी अत्यंत त्रस्त आहे, त्यांच्या शेतमालाला भाव नाही, सरकार यांना कुठलीही मदत करायला तयार नाही. सरकारने मागच्या वेळेसच्या पीक विम्याचे पैसे अजून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेले नाहीत. असं असताना मागची मदत मिळालेली नाही आणि नवीन DAP बाजारात उपलब्ध जे आहे ते अत्यंत महागडं आहे किंवा अनेक ठिकाणी तर उपलब्ध नाही, बी बियाणं उपलब्ध नाही, पाऊसाची वाट शेतकरी बघतायत आणि सरकार मात्र स्वस्तपणे झोपून बसलेलं आहे, कुठलीही मदत करायला तयार नाही सरकारला. खरं तर मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मोठा फटका यामुळे या सरकारला बसलेला असताना देखील सरकार जागेवर यायला तयार नाही, जागं व्हायला तयार नाही. पोलीस भरती सुरू आहे. ही पोलीस भरती ऐन पावसाळ्यात चिखलात सुरू आहे आणि त्यामुळं अनेक होतकरू तरुण जे आहेत हे यामध्ये जखमी होण्याचं प्रमाण वाढत चाललंय, नैराश्य त्यांच्यामध्ये वाढत चाललंय, कारण आधीच तर प्रचंड बेरोजगारी फैलावलेली आहे. सरकार महागाईकडे लक्ष देत नाहीये, बेरोजगारीकडे लक्ष देत नाहीये, शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाहीये, महिलावर अनेक अत्याचार होत आहेत, आमचा गृह विभाग झोपलेला आहे. असं असताना या सरकारवर, यांच्या प्रतिमेवर चिखलफेक करून आम्ही यांना जागा करण्याचा प्रयत्न करतोय, पण मला वाटत नाही हे झोपलेलं जे सरकार आहे हे जागं होईल. हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. हे फक्त पैसे कमावण्यामध्ये व्यस्त आहेत, हे फक्त प्रसिद्धीमध्ये व्यस्त आहेत, हे जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये फूट पाडून आपण कसं निवडून येऊ याचं नियोजन करण्यामध्ये व्यस्त आहेत आणि त्यामुळे त्यांना लोकांकडे लक्ष देण्यासाठी, जनतेकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही. आगामी विधानसभा ज्या आहेत या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या सरकारच्या तोंडाला काळं फासून यांच्यावर चिखल फेकून मत होईल. यांना या महाराष्ट्रातून हद्दपार केल्याशिवाय महाराष्ट्रातली जनता राहणार नाही, हा मला पूर्ण विश्वास आहे.
भाऊ, लोकसभा निवडणूक आता झाल्या, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं, 30 जागा मिळाल्या. बुलढाणा जिल्ह्याच्या काँग्रेसचे तुम्ही अध्यक्ष आहात. बुलढाणा लोकसभेमध्ये यश नाही मिळालं महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा. नरेंद्र खेडेकरांच्या पराभवाचं काय कारण सांगू शकता?
महाराष्ट्रभरामध्ये प्रचंड मोठं यश आम्हाला मिळालं. महाविकास आघाडीचे खासदार मोठ्या संख्येने निवडून आले, जवळपास 30-31 खासदार निवडून आले आणि काँग्रेस हा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये समोर आला. राहुलजींच्या भारत जोडो यात्रा असेल किंवा मधल्या काळामध्ये इंडिया आघाडीचं जे एकत्रितकरण म्हणजे एकजूट झाली, याचा हा निश्चितपणे परिणाम. देशभरामध्ये महाराष्ट्रभरामध्ये चांगलं यश मिळत असताना दुर्दैवाने बुलढाण्यामध्ये आम्हाला यश महाविकास आघाडीला मिळू शकलं नाही. आमचे उमेदवार नरुभाऊ खेडेकर हे निवडून येऊ शकले नाही. खरं तर मी जे ऐकतोय ते प्रचंड पैसा, धनशक्ती याचा वापर इथं करण्यात आला. त्यासोबतच अपक्ष उमेदवार जे उभे राहिले यांनी जवळपास वेगवेगळे जे उमेदवार उभे राहिले त्यांनी 4.5, 4.25 ते 4.5 लाख मतं घेतले. म्हणजे 11 लाख मतं जे पडले त्यातले 4.5 लाख मतं तर यांनीच घेतले आणि आमच्या उमेदवारांनी 3.5 लाख मतं घेतले. म्हणजे जवळपास 7.5-8 लाख मतं या सरकारच्या विरोधात पडलेले आहेत. आणि त्यामुळे आमचा पराभव झाला असं आम्हाला वाटत नाही. आम्ही निवडून आलोय. टेक्निकली हा पराभव आहे, पण नरुभाऊ खेडेकर निवडून आलेले आहेत. सरकार पराभूत झालेलं आहे. सरकारचे हा उमेदवार जो आहे हाही खरा पराभूत उमेदवार आहे, कारण त्यांनी फक्त 3.5 लाख मतं 11 लाखापैकी घेतली आहेत.
निवडणुकीच्या आधी काँग्रेसनं सातत्यानं आग्रह केला होता की बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसला सुटला पाहिजे. जर हा मतदारसंघ काँग्रेसला सुटला असता तर परिणाम वेगळा असता.
नाही, ठीक आहे, थोडा म्हणजे परिणाम निश्चित वेगळा असला असता, कदाचित मतं आणखी वाढले असते, कारण पंजा जी निशाणी आहे ती लोकांना माहीत असलेली निशाणी आहे. त्याच वेळेला नरुभाऊ खेडेकर यांची जी निशाणी होती मशाल, ही वेगळी निशाणी होती, नवीन निशाणी होती. त्यांचं जे धनुष्यबाण आहे हे गोठवणं किंवा हे तिकडे म्हणजे त्याचं हरण करण्यात आलं होतं त्या निशाणीचं, आणि त्यामुळं निशाणीचा जो परिणाम झाला आहे, त्यांची नवीन निशाणी होती आणि त्यामुळं ती पोचवण्यामध्ये लोकांमध्ये आम्ही महाविकास आघाडी कमी पडलो. खरं तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं, रात्रंदिवस सगळ्यांनी एकत्रितपणे महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार केला आणि निसटता पराभव आमच्या उमेदवाराचा दुर्दैवाने झाला. याचं दुःख, याचं खंत आम्हाला आहे.
विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. 7 मतदारसंघ आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. काय टार्गेट आहे तुमचं?
सातीच्या साती जागेवर महाविकास आघाडी विजयी झाली पाहिजे हे आमचं लक्ष आहे. कुठेही जागांसाठी वाद जसं महाराष्ट्रभरात ठरले तसंच आमचंही ठरलं की आम्ही कुठेही वाद घालणार नाही, आग्रह करू जागा मागण्याचा, पण शेवटी जो काही पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील त्या निर्णयाच्या सोबत आम्ही राहू आणि सातही जागा निवडून आणण्यासाठी आम्ही ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं त्याच पद्धतीने विधानसभेमध्ये पण आम्ही सगळे एकत्रित एकजूटपणे जीवाचं रान करत हे जे लोकशाही विरोधी सरकार आहे, हे सरकार महायुतीचं भ्रष्ट सरकार, ट्रिपल इंजिनचं हे सरकार आम्ही परत पाठवल्याशिवाय राहणार नाही.
तर हे होते राहुल बोंद्रे. नरेंद्र खेडेकरांच्या पराभवाची काय कारणं आहेत ती आपण ऐकली आहात आणि विधानसभा निवडणुकीमध्ये जिल्ह्यातल्या सातही मतदारसंघामध्ये काँग्रेसचा झेंडा फडकवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय थिबेसह कृष्णा सपकाळ, Buldana Live, Buldhana.